मित्रांनो, स्वागत आहे तुमचे राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरतीचा जो अपडेट आहे ते अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. काय मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती आणि विद्यार्थ्यांनी काय गोंधळ झालेला आहे, विद्यार्थी मॅटमध्ये का गेलेले आहेत, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल not select करा. बघा मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या मनमानी कारभार, जाहिरातीत नसतानाही केले गुणांचे सामान्यीकरण आणि बघा या निर्णयाविरोधात विद्यार्थी गेले मॅटमध्ये. बघा व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. बघा व्हिडिओला आपण सुरुवात करूया. महाराष्ट्र rajya utpadan shulk bharti 2023 अंतर्गत लघुलेखक निम्नश्रेणी, लघुलेखक टंकलेखक जवान आणि वाहन चालक चपराशी या संवर्गातील भरती करण्यात आले आहेत. सदरील भरतीची प्रक्रिया जी आहे ती भरतीची प्रक्रिया अशी आहे असूनही निकाल लावण्यात आले आहेत. परंतु जाहिरातीत राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या जाहिरातीमधून सामान्यीकरण नसल्याने कोणत्याच प्रकारे माहिती न देता सामान्यीकरण केल्यामुळे विद्यार्थी मॅटमध्ये गेले होते. परंतु बघा, आमचा विरोध सामान्यीकरण विरोधात नसून, बघा त्यांनी काय म्हटलेले, तर आमचा विरोध सामान्यीकरण विरोधात नसून सामान्यीकरणचे जे गुण आहेत, ॲक्च्युअल जो रॉ मार्क आहेत, तर ते ही गुणवत्ता यादी लावा अशी युवा रोजगार परिषदेची मागणी होत आहे. बघा जे अध्यक्ष आहेत डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी केलेले आहे. तर नॉर्मलायझेशन म्हणजे सरकारी नोकरीसाठी अर्ज केलेल्या इच्छुकांनी अनेक परीक्षांमध्ये हा शब्द ऐकला असेल. तर अडीअडचणीच्या स्तरावर एकाधिक शिफ्टमध्ये उपस्थित राहिलेल्या उमेदवारांचे गुण सामान्य करण्याची प्रक्रिया म्हणजे सामान्यीकरण. त्याचप्रकारे याचा अर्थ असा होतो की अधिकारी अनेक शिफ्टमध्ये अशी परीक्षा आयोजित करतात आणि अडीअडचणीच्या पातळीतील कोणताही फरक विचारात घेण्यासाठी विद्यार्थ्यांचे गुण सामान्य करतात. दरवर्षी लाखो विद्यार्थी विविध विभागाच्या स्पर्धा परीक्षा देतात. अधिकाऱ्यांच्या एका दिवसात एक आणि फक्त एका शिफ्टमध्ये विद्यार्थ्यांच्या चाचण्या घेणे शक्य आहे. अशावेळी सरकारने सामान्यीकरण संकल्पना आणली आणि जेव्हा परीक्षा एकापेक्षा जास्त सत्रांमध्ये घेतली जाते तेव्हा सामान्यीकरणाची प्रक्रिया इच्छुकांच्या गुणांशी बरोबरी करते. जे सर्व शिफ्टचा भाग असतील त्यांची क्षमता सामान्य असते. जेव्हा सामान्यीकरण केले जाते तेव्हा ही मूलभूत गृहीतक असेल. परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या नेहमीपेक्षा जास्त असेल तर हा मूलभूत गृहीतक चित्रात येईल. अशा प्रकारे प्रत्येक परीक्षांमध्ये सामान्यीकरण जे गुण आहेत, पण सामान्यीकरण करायचे असल्यास तत्पूर्वी ज्या विभागाचे सामान्यीकरण करायचे असते त्या विभागाच्या जाहिरातीत अशा प्रकारे नमूद केलेले असते. पण राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या जाहिरातीत तशा प्रकारे नमूद केलेले नसल्याने चुकीच्या पद्धतीने सामान्यीकरण गुण केलेले आहेत. आमचा विरोध असलेल्या युवा रोजगार परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी म्हटलेले आहे. बघा विद्यार्थी जे आहेत ते मॅटमध्ये गेलेले आहेत, मॅट न्यायालयामध्ये. तर मित्रांनो बघा, 2023ची ही भरती झाली, त्याच्यामध्ये सामान्यीकरण गुण विद्यार्थ्यांवर अन्याय झालेला आहे असे त्यांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो बघा काय संपूर्ण याच्यामध्ये मॅट न्यायालय काय निकाल देते, तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.